Hello guys, meet my personal trainer Mahesh Kale, aka monster Kale.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात लाका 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 लाका.
ए दोरीचे उड्या मारायचे.
स्किपिंग कर, नॉर्मल हे कर.
हा बरं चल घेतो मी. आणि तू काय करणार आहेस? थांब ना, मी शिकतो ना ते यायला. हा
घे ना, काय आलं?
काय नाही.
ठीक आहे, हे कमी करायचं ना तुला.
हा अरे पण हे दिसत नाही आपण, तोंड तिकडं पाहिजे. असं थांब, इकडे ह्या आरशात बघून बघून करू.
हे बघ,
कसलं आहे पाहिजे.
जो पहिला थांबेल ना त्यांनी मॅगडीला पार्टी द्यायची.
हा मॅकडीला पार्टी म्हणजे पोट कमी करायचं आणि कचरा खायला जायचं. अरे
काय का असं मला काय चॅलेंज मारतो
तू मॅकडीचं बर्गर खाणार का?
या मी नाही workout करत, जाऊ द्या.
बाबा थांब, कर, कर, कर.
काय
नाही तू पुरीच्या वर हे करते. हा हे करू शकतो मी. तू आधी ग्राउंडवर होता का रे? होय, ग्राउंडवर प्रॅक्टिस करायचं का?
पहिल्यापासून मला
मला मी ग्राउंडवर दगड उचलायला लावायचे आम्हाला शाळेत. काय केलं ना काय, तेव्हाच ग्राउंडवर जायचो आम्ही. दगड उचलायला, परत ते चॉकलेटची पाकिट उचलायला.
घरच्यांनी सपोर्ट केला असता ना तर नीरज चोपड्याच्या जागी मी असतो, नीरज चोपड्याच्या जागी मी असतो.
हा आता ऑलिम्पिकला तू असता. हा नीरज चोपडा जागी चोपडा तिकट होणार, तिकट होणार. एडिट मी करणार आहे, कळलं का? एडिट मी करणार आहे.
एक अजून दाखवतो मी स्ट्रेट ऍक्टिव्हिटी.
हा हा आज बोलू दे ना. सर काय करायचं?
मी करतो पहिल्यांदा, मग माझं बघून तो कर.
हा ठीक आहे.
थोडं बाजूला फ्रेम मधनं बाजूला होतो.
हा तू पुढं मार, मी मागं मारतो.
आयला मला वाटतं पोट कमी झालं माझं. मॉन्स्टर भाई, मॉन्स्टर भाई, लगता है मेरा पेट कम हो गया.
ओके, Complete. Okay,
Hello guys, meet my personal trainer Mahesh Kale, aka Monster Kale. The best thing about cardio is just do whatever you like to burn calories and you will lose some fat.
चल मी काउंट करतो.
हा, काय मारू मी? हा चालतं.
मागं सर, मागं करतो. डन. हा,
लय वाईट. तू टू एक्स केलं का?
बरोबर आहे. हा, done. One two three four five six one up. Very good.
तू मारणार ना तर मी काउंट करतो.
या, very good.
One two three four five, थांब नाही येतो तो.
अरे घे ना, घे ना त्याला, घे ना.
Six seven eight nine six दहा. अरे मार ना.
अप अप अप.
अरे अजून तीन सेट मारू याचे.
काय बालाजी चालू आहे. अशा प्रकारे आमचा पहिला ब्लॉग अपलोड होत आहे.
हा
म्हणजे आमच्याकडनं काय अपशब्द जर आले असतील तर माफ करा.
हा हा हे काय एक बंद होणार, आम्ही तिथं बीप बीप.
एडिट हा करणार, त्यामुळं मला बोलायला मी एडिट ठेवल.
हा
सो प्लीज सबस्क्रायबर साठी जास्त मला नका देऊ. Follow our channel.
हा नाही का?
विषय काय, पैशा पैसे विषय आहे.
हा हा पैसे
बघ तू आज आहे, तुला माहिती आहे तू बाहेर गेला जगणार का मरणार. तो उद्या जगण्यासाठी आजचा दिवस का वाया घालवायचा? उद्या जगण्यासाठी आजचा एवढा मौल्यवान दिवस का वाया घालवायचा? आणि ईश्वराने आपल्याला जे जन्म दिले का, सांगतो मी, ईश्वराने जे आयुष्य दिले का ते हे जग पाहण्यासाठी दिले.
पैसे उद्या भेटणार आहे, आज नाही. हा
तुम्ही प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्या, त्याला पैसा गरजेचा आहे, पण तुम्ही न फिरता नुसता पैसा कमवायच्या मागे लागला तर ते मला वाटत नाही.
बरं ऐक ना, झालं का? तर आपण जाऊ तू म्हणजे तिकडे ट्रिपला, नको टेन्शन.
हा, मग आमचे पैसे तू भर, ते आहे त्या विषय तू इकडे दानशूर आहे.
आताच बोललो ना, एकच घे पैसा म्हणजे पैसा आहे.
पैसा, हा मग तुझ्याकडे पैसा, मग तू पैसा कमवतोय.
हे बघ, तुझ्याकडे पैसा आहे, आमच्याकडे
कमवायचं आहे. काही नाही म्हणलं,
आम्ही फिरून घेतो, फिरून घेतो, तू पैसा खर्च कर.
मंत्री आहे.
काही नाही म्हणलं, मला कमवायचं म्हणलं. तुमच्याकडे ऑलरेडी हो.
हो हो नाही हो.
उलट तुम्ही तुम्ही उलट तिकीट बुकिंग केलं पाहिजे.
बघून
मी काय म्हणतो भाऊ, ऐक ना, असं आहे ना, मन मोठं ठेवायचं नाही.
आम्हाला कमवायचं आहे, तुमच्याकडे ऑलरेडी नाही माझं पण मोठं
कर.
हा, मन मोठं कर,
नाहीच नाही तर कुठं करू?
काय
पैसेच नाही तर कुठं करून पुढे
मन मोठं कर. चला,
मित्रांनो, समाजामध्ये दोन प्रकारचे लोक असतात. एक
बोलतं काय असं काय मला माहित नाही, पण मी एक सांगतो, हसणं आणि बोलण्यामध्ये फरक आहे. तुम्हाला माहिती आहे, रिअलिटीमध्ये ना जे रिअलमध्ये दिसतं ना तेवढंच
बरोबर. पैसा गरजेचा आहे, एक लिमिट पर्यंत पैसा गरजेचा आहे, की लिमिटच्या बाहेर संपला विषय.
माझ्याकडे नाही रे, म्हणून मला
हा चला, का काळेवाडी, काळेवाडीचे काळेवाडीचे काळे काळेवाडीचे गावाले पोरं विजय साळसकर, सॉरी विजय काळे.
मित्रांनो, ह्यांचा जर खिसा झाडला ना, काळेवाडीचे गाववाले. हा म्हणजे काय
हा
काय
सॉरी,
ए नाही साळसकर रे,
नाही साळसकर रे, मूवी मधला साडे तो देवाजे देवगण.
तो आपला अजय देवगण. आपण अजय देवगणच रे.
हा
कोणा नव्वद टक्के अजय देवगण आहे, दहा टक्के होता होता राहिला.
हाईटने मार खाल्ला,
हाईट नाही, बॉडी शेमिंग नाही करायचं.
सॉरी.
मित्र, माझ्या मित्राला काय बोलू नको. माझ्या मित्र आहे ना बर्गर घालेल.
मग तुझ्याला डाएट प्लॅन कधी देणार? काय ते workout प्लॅन?
मला पोट कमी करायची
तो मला workout प्लॅन मागतो, हे कमी करणार. बस चल,
तो माझा गुरु आहे.
तुम्हाला.
म्हणतो बाबा, गुरु तर गुरु म्हणतो, डायरेक्ट गुरुला तो विजय भाऊ
बाय बाय.
Earn money, give that people, and we will enjoy. काय काय करायचं?
पहिली स्ट्रेचिंग कर ना,
इकडे बघून
सिरीज डिस्कशन करूया. स्ट्रेचिंग खूप गरजेचे आहे माहिती आहे का? हे झालं ना workout झालं, स्ट्रेचिंग खूप गरजेचं आहे. चालू नाही
थोडं पुढे ये, पुढे अजून ये पुढे. हा बस.
बरोबर असं okay. One two three start. थांबायचं ना?
हा तू काल काय म्हणतो कोण?
शोल्डर पंप झाला, शोल्डर मस्त
हा हा एक्सरसाइज तशी येणार आहे. शेवटचे सेट मारतो ना त्यात जास्त पंप. शेवटचे जे मारले ना वाईड वाईड आणि ते श्रग्स, हा त्यांनी काय होतं रे, शोल्डर असं वाईड वाईड होत जात.
हा हा असा अँगल पाहिजे शोल्डरला.
हा बॉक्स पाहिजे डायरेक्ट.
किती वाजले?
पावणे दहा. लय वेळ जातो रे gym मध्ये आपला. काय जाऊ दे, जीवनात काय आहे gym सोडून.
मग टाइमपास होतो म्हणून.
आता
ठीक आहे,
आधी हे मारून इकडे इकडे पळून.
मागं पुढे दे थोडं.
तू पुढं मार, मी मागं मारतो. हा, घे तर स्टार्ट कर.
या साईडला आहे ना थोडंसं अजून.
हा हा
ठीक आहे sir, okay okay.
हा
One two three start. चाळीस.
हा
वन टू थ्री.
जाऊ दे, उड्या मारल्यावर ते
पोटाची हालचाल होती.
आपण काल थोडीशी बकचोदी केली, आज जरा सिरियसली.
हा ना, काल खूपच झाली, खूप अपशब्द वापरले तू ब्लॉगमध्ये, त्यामुळे अपलोड करू शकलो नाही ना मी.
नाही, मी ते एडिट करताना कट करून टाकणार आहे. नाही ते टाकल मी, बीप बीप ऍड करेल तिथं.
माझे सबस्क्रायबर मला मागत होते व्हिडिओ, म्हणलं कुठे आहे काय, म्हणलं नाही आहे बघू
हा का, त्याला एडिट करून टाकायला लागेल. तू काल कुठला म्हणत होता संध्याकाळी? <laughs> का आता नको, व्हिडिओ मध्ये नाही का?
व्हिडिओमध्ये नाही. workout ना, workout प्लॅन का तो सांगतो सगळ्यांना सांगण्यासारखा नाही तो.
हा, म्हणजे दोन workout प्लॅन होते ना,
तो आता सांगू शकत नाही, तो जरा गुप्त राखून ठेवलेला आहे मी जरा तो.
step by step, step by step.
हा, तो फक्त माझ्यासाठी, तुझ्यासाठी पण नाही. ठीक आहे.
आता काय मारायचं?
मॅट ऑन लागतो, मॅट
कशासाठी?
लेग अपराईट आहे
ये ना घेऊन, दोन घेऊन ये, दोन जो भी लाना दो लाना.
मी घेऊन येतो. हा दो लाख
तिकडे घे, इकडे तिकडे लय जागा आहे अजून, तिकडे घे.
नाही इथं इथं उभं राहा बरं, मी फ्रेममध्ये येतो का बघतो एकदा.
अरे इथे घे, मी कॅमेरा सेट कर. हा,
तो नाही, हा माझ्यावाला.
तुझ्या वाल्यात पण येते. आपण तू उलट तुझ्या वयात तिकडे घुसलं की येत नाही.
ओके,
हा, पुढं मागच मारू नाही का?
मी काउंट करेल, समजून घे.
हा,
जवळपास सिक्स्टी सेवन किंवा पन्नास मार्क
म्हणजे दोन्ही एक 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 ना, वन टू कसं आतमध्ये.
एक एक वन वन, पण क्रॉस मार्क क्रॉस. हा लेग तुझा ह्या चेस्ट आला पाहिजे. ठीक, आणि हा लेग ओके.
देवा आय मरी माय माता, तुझं नाव घेतलं लय भारी वाटलं.
तर एवढा डाएट नाही केला, कचरा खाल्लेला आहे दोन तीन महिने, त्याने मला पोटले वाढले. तर आता बघू, चालू केले fat loss journey.
चल हे बघ,
हम्म हम्म
पाय ह्याच्या खाली काय, मॅटच्या खाली. ओके
हा वन, हा One two, हा हा
ओके वन टू. ओके करायचं? yes. Okay पन्नास. हा okay come one two three start. One two three five six five nine ten. Fast. One two three four five.
हा हा हा
तू जेवढं हे मारशील ना तेवढा फरक पडतो बॉडीला.
फुल जाम झालं मी.
डायरेक्ट पोटाच्या आणि ह्याची हालचाल होती ना डायरेक्ट.
हा ना, कसं आहे हे बघ, डाएट मधनं कॅलरीज बंद करता येत नाही ना, म्हणजे कॅलरी कट करता येत नाही ना, कॅलरी डेफिसिट मध्ये जावं लागतं fat loss ला. मग एक्सरसाइज करून कॅलरी स्पेंड करायच्या.
मी डाएटमध्ये काहीच फॉलो नाही करत, काहीच नाही.
मी सगळं फॉलो करतो तरी माझा रिझल्ट नाही एवढा भारी.
फक्त ना फक्त मैदा ना, फक्त
कधी कधी आहे ना जास्त नॉलेज पण काय कामाचं नसतं.
आपलं एवढं नाहीये, मापात नॉलेज आपल्याला.
हा मापत पाहिजे, मापत.
अजून एक सेट करू, बस झालं. हळूहळू वाढू.
हा चालते ना.
बी एम I केलाय का?
त्याला माउंटन क्लाइंब का असं काहीतरी म्हणतात त्यासाठी.
बी एम I केला?
बी एम I K केलं तर काहीतरी चोवीस का कितीतरी बॉडी fat होतं, आधी अठरा होतं, आधी बारा होतं.
आता बी एम I करून घ्या उद्या एकदा, आणि पंधरा वीस दिवसांनी बी एम I करायचा एकदा.
हा लय चेंज दिसतो.
लगेच कळून जातो ना आपल्या आपल्या.
रोप स्किपिंग एक केला पाहिजे रे थोड्याशा.
हा
रोप स्किपिंग त्याने पण कॅलरी चांगले बनवतात.
घेऊ ना, हे झालं करून घेऊ ना.
हा चालतं.
ठीक, एक सेट करू हा पन्नासचा. ठीक आहे. आता सिक्स्टी मारलं माहिती का आपण? आता मराठीत काउंट करतो बघ तुला समजेल, पण फास्ट करत जायचं.
आता का नाही मला कळलं इंग्लिश मध्ये.
नाही नाही, इंग्लिशमध्ये मी टेन पर्यंतच काउंट करतो ना, त्याच्यामुळे.
हा हा म्हणजे सेट जास्त झाला एक.
हा काय करू माहिती आहे का?
हा
काउंट करू, चल फास्ट करतो. ठीक आहे, ready? One two three four. Okay
चालेल.
अरे नाही, वन टू थ्री फोर किलोमीटर. चलो वन टू थ्री स्टार्ट.
हा
एक हा हो
लेग्सला मजबूत प्रेस पडत.
मग हा
हा कडाकड हाड वाजतात.
लाईट्स.
जुने ना स्किपिंग
हा आलो थांब घेऊन मी आता. आता माझी वारी आहे मित्रांनो, मागे शेण मॅट आणलं ना, मग आता स्किपिंग मला आणायला लागणार.
तोपर्यंत मी मॅट ठेवून देतो. ठीक आहे,
अरे कार्डिओ अपने को क्या है, अपने को खाली कॅलरी बंद करना है. नाही रे, ते म्हणतोय गेला नाही का तू?
दोघं बसणार नाही, दोघं बसणार नाही एवढा.
बसतात बसतात, पुढं मागं मारायचे. आणि तू अडकलं ना तरी थांबून लगेच परत स्टार्ट कर. मी काउंट करतो हंड्रेड पर्यंत.
अच्छा असं मारू ना,
ते गाठ काढ तिथले, गाठ आहे ते अडकल परत. काय ते मला विचारते ना का गेला नाही का तो अजून? मी म्हणलं अपने को क्या है, अपने को खाली कॅलरी बंद करना है. नाही रे, पोट कमी झालं ना मस्त दिसते बॉडी. पण तुला सांग, आपण एवढं सिम्पल सिम्पल बोलतोय ना, लोक कोण बघत नाही का?
तो फरक चल ठीक आहे, ठीक आहे, असंच चालतं.
तिकडे तोंड करून मार. अरे मार ना तिकडे, आहे ना जागा आहे यार, भरपूर जागा आहे.
ओके
हा घेच. चार पाच सहा सात. ऐक ना, शंभर शंभरचे तीन सेट मारू.
बस बाबा,
आणि
नाही नाही तू मार, माझा बास झालं रे.
का
मी फर्स्ट टाइम मारलं ते, तू मारलं तुझं
पण चालले थकत याच्यामध्ये,
हा ना,
लय थकत म्हणलं.
बॉडी पूर्ण मूव्ह होती ना रे,
हा चांगली एक्सरसाइज आहे रोप स्किपिंग fat loss साठी.
जम्पिंग वगैरे पण होती त्याच्यामुळे थोडंफार मुवमेंट होते पूर्ण. मी मोकळी हे करतो,
थांब ना, आता मी डाएट पण चालू करतो, कचरापट्टी बंद करतो खायची सगळी.
डाएट फॉलो कर थोडंफार, तुला माहितीच असेल
माहिती आहे जरा कसं होतं, जास्तच माहिती आहे नाही का, शहाणपणा नडतो मग.
आहे रे थोडंफार.
तुझं आहे रे ओके. तुला सांगू हे शेवटचं काढायचं लय अवघड आहे पण ते.
हे बॉटल fat ना, त्यालाच वेळ लागतो ना मला.
हा
मी मोकळे हे करतो,
तू नॉर्मल उडी मार मग. ऐक ना, काउंट कर ना तू, एक दोन तीन चार पाच, कारण मी थकून जातो मग काउंट कर.
मी करतो. हा,
हा घे चल.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस,
जम्प जम्प, उडी मार उडी.
तेहतीस, चौतीस, अडतीस, अठ्ठेचाळीस, चाळीस,
अरे
बेचाळीस, बेचाळीस, सत्तेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, सदुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, एकोणसत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर.
बस,
बस झालं दोनशे.
फास्ट लय झाले का कॅलरीज पण.
तीन मिनिटं रनिंग करू.
हा,
ट्रेडमिल.
Hi guys, bye bye.